jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कुंभारी शिंगवे पुणतांबा या राज्यमार्गावर वाहतुकीला अडथळा ठरणारी तसेच नियमबाह्य असणारी सर्व अतिक्रमण कोणत्याही परिस्थितीत काढली जाणारच, याबाबत कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असा स्पष्ट निर्वाळा सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कोपरगाव विभागाचे अधिकारी वर्षराज शिंदे यांनी दिलाय. पुणतांबा येथील अतिक्रमणधारकांना आम्ही मुंबई रस्ते कायदा 1955 नुसार रीतसर 7 दिवस अगोदर नोटीस दिला आहे. तसेच रस्त्याच्या मध्यभागांपासून 15 मीटरपर्यंत किती अतिक्रमण काढवायचे आहे याबाबत स्पष्टपणे दिसेल अशा खुणा देखील करून दिल्या आहेत. 1.5 कोटी रुपये खर्च करून सुरू असलेला कोपरगाव शहरातील प्रमुख मानला जाणारा मुख्य रस्ता गोदावरी नदी लहान पूल लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत रस्त्याचे डांबरीकरण करण्याचे काम सुरू झाले असून या रस्त्याच्या कामात गुणवत्ता नसल्याचा व निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचा आरोप करत स्थानिक नागरिक व राजकीय व्यक्तींनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात सुरू केलेले काम बंद पाडत महापालिका अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार यांना चांगलेच धारेवर धरत हे गुणवत्तेत सुरू असल्याचा पुरावा द्यावा, अन्यथा काम होऊ देणार नसल्याचा पावित्र्य हाती घेतलाय. त्यानंतर पालिकेचे बांधकाम विभागातील अधिकारी या ठिकाणी आल्यानंतर या कामाबाबत चर्चा करत रस्त्याचे काम हे दिल्याबद्दल वर्क ऑर्डर प्रमाणे होते की नाही यासाठी रस्त्याचे खोली तपासून डांबराचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले असून या कामात काही त्रुटी आढळल्यास संबंधित त्या ठेकेदारावर कारवाई केली जाईल असे पालिकेचे अधिकारी यांनी माहिती देताना सांगितले आहे. तर स्थानिक नागरिक यांनी पालिकेच्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
त्यांच्यासाठी एवढंच सांगणं आहे की मी काल प्रत्येक वेळेस अर्ध्या अर्ध्या पाऊण पाऊण तासाला येऊन 50 एक 100 मीटरच्या याच्यावर थिकनेस एक चेक केली आहे आणि त्यांचा एक डाऊट होता टेम्परेचरबद्दलचा, ते पण आता टेम्परेचरचं मीटर लावून त्यांना दाखवलेलं आहे आणि त्यासाठी आणखी म्हणून आम्ही टेस्ट पण घेतलेली डांबरासाठी. आणि निकष एवढे आता सध्या जर निकष सध्या टेस्टिंग केल्यावरच कळतील, पण असं प्रथमदर्शी तर असं जाणवतं की काम आहे ते चांगल्या पद्धतीचं होतं.
काही त्रुटी आढळल्या तर काय नेमकं?
निकाशामध्ये त्रुटी आढळल्यावर कॉन्ट्रॅक्टरवर 100% कारवाई होणारच आहे, त्याबद्दल काही दुमत नाहीच आहे.
कारण याआधी देखील काही रस्त्यांचे कामं होऊन देखील महिना 2 महिने झालेले, मग आता ते उखडण्यास सुरुवात झाली, त्याची गुणवत्ता देखील व्यवस्थितरित्या आढळून आली.
त्याचा आणखी ते DLP राहिलेलाच आहे त्याचा, आणि त्याच्यामुळं असं काही नाही की कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनं असा विचार करायची गरज नाही आहे की तो की सुटला आहे, काम झालं आहे आणि त्याचा आता तो जाणारच आहे, असं नाही आहे काही. त्याला तो काम पूर्ण आणि व्यवस्थित करून द्यावंच लागणार आहे, कारण नागरिकांसाठी खूप महत्त्वाचे आहेत रस्ते. आपल्या वरच्या प्रतिनिधींनी जे विधानसभेत असतील त्यांनी आपल्यासाठी एवढा निधी आणला आहे, त्याचा व्यवस्थित वापर झालाच पाहिजे.
अपंग सामाजिक कल्याण व पुनर्वसन संस्था श्रीरामपूर तथा आधार दिव्यांग संघटनेच्या वतीने राज्यातील दिव्यांगांची पहिली बैठक येथील दिव्यांग भवनामध्ये पार पडली. संस्था व संघटनेच्या मार्फत श्रीरामपूर तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक दिव्यांगांना मोठा आधार मिळत असून गेल्या वर्षभरामध्ये संस्था व संघटनेमार्फत शिबिरांचे आयोजन करून शेकडो दिव्यांगांना मोफत कृत्रिम साहित्य दिले गेले आहे. अनेक दिव्यांग बांधव यांना आवश्यक असलेल्या साहित्याची नोंदणी या संस्थेकडे करीत असून संस्था विविध सामाजिक संघटना व समाजातील दानशूरांच्या सहकार्याने दिव्यांगांचे जीवन सुखद करण्यासाठी प्रयत्नशील आहे. शहरात राबवलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेनंतर आता रेल्वे खात्याने देखील आपल्या हद्दीतील अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली असून त्याचाच एक भाग म्हणून भुयारी रेल्वे पुलाजवळील सय्यद बाबा चौकातील 4 टपऱ्या काल तेथून काढण्यात आल्या. सय्यद बाबा दर्गासमोर पूर्वीच्या उर्स मैदानावर टपरी वजा 4 दुकाने होती. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे स्थानिक गुन्हा अन्वेषणाच्या पथकाने काल अवैध वाळूचा डंपर पकडला असून याबाबत दाखल फिर्यादीवरून सोनई पोलीस ठाण्यात वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आकाश शंकर व्यवहारे हा लाल रंगाचे डंपरमधून घोडेगाव ते मिरी रोडने वाळू वाहतूक करणार असल्याची माहिती मिळाल्याने पथकातील पोलीस अंमलदारांनी घोडेगाव ते मिरी रोड बाजाराजवळ घोडेगाव येथे सापळा रचला व लाल रंगाचा डंपर थांबवून चालकास ताब्यात घेऊन पोलीस पथकाची ओळख सांगून त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव आकाश शंकर व्यवहारे असे असल्याचे सांगितले. डंपरमध्ये 30,000 रुपये किमतीची वाळू व 5.5 लाख रुपये किमतीचा डंपर असा 5,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नाने अहिल्यानगर जिल्हा परिषदेला मिळालेल्या 18 रुग्णवाहिकेपैकी एक रुग्णवाहिका संवत्सर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी प्राप्त झाली असून तिचा शुभारंभ गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे यांच्या हस्ते झाला आहे. या प्रसंगी राजेश परजणे म्हणाले, संवत्सर आरोग्य केंद्राअंतर्गत असलेल्या ग्रामीण भागातील गरीब जनतेची आरोग्य सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषदेने अत्यंत चांगला असा उपक्रम सुरू केला आहे.
राज्यात हिंदूंवरील हल्ले, अन्याय, अत्याचार कदापि सहन करणार नाही, असा इशारा मत्स्य व्यवसाय व बंधारे विकास मंत्री नितेश राणे यांनी श्रीगोंदा येथे दिला आहे. दिवाळीच्या दिवशी एका टोळीने केलेल्या हल्ल्यात मयत झालेल्या राम ससाने या तरुणाच्या कुटुंबियांची व उपोषणकर्त्यांची मंगळवारी राणे यांनी भेट घेतली व त्यावेळी ते बोलत होते. आमदार संग्राम जगताप, आमदार विक्रम पाचपुते यावेळी उपस्थित होते. श्रीगोंदा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापाऱ्यांकडे शेतमाल विक्रीसाठी आणल्यावर शेतमालात गोणीच्या वजनात 1 किलो सूट घेतली जात असून शेतकऱ्यांना थेट याचा आर्थिक फटका बसत आहे. याबाबत एका शेतकऱ्याने सभापती, सचिव व सहाय्यक निबंधकांकडे तक्रार दाखल केली आहे. श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीत मागील काही दिवसांपासून कोणत्या ना कोणत्या कारणातून चर्चेत असतेच. कांदा अनुदान घोटाळा, जनावरा बाजारातील वसुली यासह अन्य कारणातून बाजार समिती शेतकरी आता पूर्वीप्रमाणे शेतमाल विक्रीसाठी आणत नाहीत. शेतकऱ्यांना शासनाने पीक विमा, विविध अनुदान, विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी ॲग्रीस्टॅक फार्मर ID काढणे आता बंधनकारक केले आहे. आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार पाचेगावात सर्वाधिक 819 शेतकऱ्यांनी ID काढले आहेत, तर तालुक्यातील एकूण जवळपास 20,000 शेतकऱ्यांनी ID काढले आहेत. 3 जानेवारी अखेर नेवासा तालुक्यातील 20,000 शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक फार्मर ID तयार करून घेतले आहे व नेवासा तालुक्यात पाचेगाव हे पहिल्या स्तरावर आहे. बीजे मेडिकल कॉलेजच्या 1964च्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा नुकताच श्रीवर्धन येथे उत्साहात पार पडला. मेळाव्यात जवळपास 80 वर्ष वयाचे 53 माजी विद्यार्थी डॉक्टर्स सहभागी झाले होते. श्रीवर्धन येथे 28 ते 30 जानेवारी या काळात पार पडलेल्या या मेळाव्यात श्रीवर्धनच्या डॉक्टर जोशी दाम्पत्याने सर्व माजी विद्यार्थ्यांचे जोरदार स्वागत केले. अहिल्यानगर जिल्ह्यातून कर्जत पंचायत समितीच्या माजी सभापती डॉक्टर विमल ढेरे, जामखेडचे doctor Kalyan Kashi, doctor Joshi, doctor Shaili Nisal, श्रीरामपूरचे doctor Madan Somani, प्राध्यापक मंजिरी सोमानी, डॉक्टर सीताराम लबडे आदी सहभागी झाले होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.